आणि आता दापोली शहरातून मोठी महत्त्वाची बातमी आहे. दापोली शहरात अल्पवयीन मुलाकडून अल्पवयीन मुलीची छेडछाड केल्याने तणाव निर्माण झालाय. दापोली पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे शांतता प्रस्थापित करण्यात यश आलं. दापोली शहरात अल्पवयीन मुलाकडून छेडछाड झाल्याची तक्रार त्या पीडित अल्पवयीन मुलीने दापोली पोलीस स्थानकात केली. यामधील छेडछाड करणारा मुलगा हा देखील अल्पवयीन असल्याचं पुढे आलं. सोमवारी 6 जानेवारी रोजी रात्री 8:45 ते 9:30 वाजण्याच्या दरम्यानची ही घटना. दोन मुलांकडून रस्त्याने जाणाऱ्या एका मुलीला थांबवून तिचा हात धरून तिची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला गेला. सदर पीडित मुलीने आरडाओरड केल्यानंतर दोघे जण दुचाकीवरून पसार झाले. सदर तरुण हा भिन्न धर्मीय असल्याने दापोली शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. दापोली पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही सुरू केली. या प्रकरणातील पीडित मुलगी ही 15 वर्षाची असून छेडछाड करणारा मुलगा देखील 15 वर्षाचाच आहे. या प्रकरणामुळे आता दापोलीतील शांततेचा भंग होण्याची शक्यता लक्षात घेऊन रत्नागिरीहून तातडीने राखीव दलाच्या सुमारे 30 पोलिसांच्या तुकडीला दापोलीत बोलवण्यात आलं. दापोलीत या प्रकरणामुळे कोणत्याही प्रकारे शांततेचा भंग होणार नाही याची खबरदारी पोलिसांकडून आता घेतली जाते.